आपण सर्वांनी स्टेजच्या समोर येऊन स्थानपन्न व्हायचंय. आपल्या महाराष्ट्र राज्याचे जलसंधारण जलसंपदा माजी राज्यमंत्री तथा पुरंदर हवेलीचे कार्यक्षम आमदार बापूंचं या ठिकाणी आगमन झालं. बापूं विनंती आपण सर्वांनी या ठिकाणी स्टेजवर यायचे. आपल्या पंचायत समितीचे उमेदवार सौ सुप्रियाताई विशाल शेठ रावडे यांच्या प्रचारार्थ, त्याचबरोबर आपल्या जिल्हा परिषदचे अधिकृत उमेदवार सौ ज्योतिताई राजाराम झेंडे यांच्या प्रचारार्थ या ठिकाणी कोडीत गावामध्ये जाहीर सभेचं नियोजन करण्यात आलं. या सभेसाठी आलेल्या सर्व शिवसैनिकांना विनंती आहे, आपण सर्वांनी स्टेजच्या समोर येऊन स्थानपन्न व्हायचं. या ठिकाणी आपल्या महाराष्ट्र राज्याचे जलसंधारण जलसंपदा माजी राज्यमंत्री विजय बापू शिवतारे यांचं आगमन होतंय. त्याचबरोबर पुणे जिल्हा महिला आघाडीचे काळेवाडी गावचे shivvsena शाखा प्रमुख सन्माननीय दीपक शेठ काळे विनंती आपणही व्यासपीठावरती यायचंय. त्याचबरोबर धन्यवाद आलेल्या सर्व शिवसैनिकांना विनंती, आपण सर्वांनी बसून घ्यायचंय. 2च मिनिटांमध्ये बापूंचा भाषणाला सुरुवात होणार आहे. सर्वांना विनंती, आपण सर्वांनी जरा बसून घ्यायचंय.
सर्व कोडीत गावच्या ग्रामस्थांना आणि शिवसैनिकांना विनंती आहे की माजी उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांना श्रद्धांजली वाहण्यासाठी सगळ्यांनी 2 मिनिटं उभं राहायचं आहे.
आपल्या महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री नामदार अजितदादा पवार यांच्या श्रद्धांजली वाहण्यासाठी आपण सर्वांनी उभं राहायचंय. 2च मिनिटं. रामकृष्ण हरी.
पुढे वीरमधी सभा असल्यामुळं उमेदवारांच्या ऐवजी बापूच आता भाषण करतील.
थोडंसं चर्चा करतात.
हा,
त्यांचे म्हणतात जबरदस्तीने उमेदवारी माघारी घ्यायला लावली. त्यांना एक मिनिटं बोलू द्या.
कुणी
कार्यकर्ते असे बसावत्यात इथं.
गाडीमध्ये काय ताई आली का? हां. पुणे जिल्हा व पंचायत समिती पुरंदर या जिल्हा परिषद व पंचायत समितीच्या निवडणुकीच्या दरम्यान आपल्या या पवित्र गावामध्ये शिवसेनेच्या जिल्हा परिषदेच्या आमच्या उमेदवार सौ ज्योतिताई झेंडे आणि त्याचप्रमाणे गराडे गणाच्या आमच्या सुप्रियाताई विशाल रावडे या दोन्ही भगिनींना धनुष्यबाणाच्या चिन्हासमोरील बटणं दाबून आपण प्रचंड बहुमताने निवडून द्यावं ही विनंती करण्यासाठी आज आपल्या गावामध्ये इथे आम्ही सर्वजण आलेलो आहोत. ही सर्व समोर बसलेली माणसं जीवाची माणसं आहेत, भाड्याची नाही आहेत. पैशांच्या जीवावर आम्ही काही करू शकतो अशी जी भूमिका आहे काही लोकांची, हा पुरंदर आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शाने पवित्र झालेला आणि संभाजीराजांच्या जन्मभूमीने पवित्र झालेला हा पुरंदर आहे, स्वाभिमानी पुरंदर आहे. कुणाला असं वाटतंय की पैशाने आम्ही विकत घेऊ शकू माणसं, आणि म्हणून काही क्लुप्त्या केल्या जातात. मला सांगितलं गेलं मगाशी, मंदिर बऱ्याच मोठ्या प्रमाणात आता उभं राहिलंय. गाव करेल ते राव काय करेल, सुरुवात पण बापूंनी केली. मंदिराची क्रॅक गेले होते आणि म्हटलं चला सुरुवात करू. 5 लाख रुपये मी दिले, त्या निवडणुकीनंतर दिले, मतदानानंतर दिले, अगोदर नाही. नंतर आपल्या फंडातून सुद्धा 10 लाख दिले. आणि परत माझा एक शब्द होता, तो आजही परत आहे, देवळाचं काम पैशा वाचून कधीही बंद पडणार नाही याची खात्री विजयबापू शिवतारे आपल्याला देतो. काही लागेल, काही कमी कमी पडेल तिथे बापू. काही लोक मतांसाठी असा विचार करतायत की जरा 10, 20, 25 लाख दिले की मग पैसे कशाला दिले, देवाला दिले की मताला दिले, जरा सांग तरी. कारण देवळाचं काम सोडून बरेच दिवस झाले, याच्या अगोदर नाही तुम्ही आला किंवा निवडणुकीनंतर आला असता तर निश्चितपणे वाटलं असतं की मग तुमची प्रामाणिक भावना आहे. आणि म्हणून मित्रो, अजिबात फसवणूक झाली नाही पाहिजे. विजय बापू शिवतारे हा समर्पित भावनेने काम करणारा तुमचा कुटुंब प्रमुख आहे. काय 2009ची परिस्थिती आणि आजच्या परिस्थितीत किती आमूलाग्र फरक आहेत. रस्त्यांमध्ये पाणी, वेगवेगळ्या ठिकाणी आपण बांधलेले बंधारे, पूल, साकव, अख्ख्या तालुक्यात केलेले सगळे मुख्यमंत्री सडक योजनेतील रस्ते असतील, कोट्यावधी रुपये. आता ते सांगण्याची, पण त्याच्या पुढचं आता सगळ्यात महत्त्वाचं, गेली 5 वर्ष वाया गेली, एअरपोर्ट थांबला, गुंजवणी थांबलं, सगळी कामं ठप्प झाली होती. मी केलेल्या रस्त्यामध्ये खड्ड्यात डांबर देखील यांना भरता आलं नव्हतं आणि म्हणून परत चांगले दिवस आले. आता 1 वर्षाच्या आत 1100 कोटी रुपये मी आपल्या विविध विकास कामांना, किती 1100 कोटी रुपये. काल पाणी सोडलं नदीला. 349 कोटी खंडोबा देवस्थानचा विकास. तुमचं आमचं श्रद्धास्थान असणारं म्हस्कोबाचं देवस्थान ब वर्ग कोणी दिला? बापूंनी दिला. म्हणून दरवर्षी 3.5 कोटी रुपये आता मिळत आहेत तिथे. इथे क वर्ग मीच दिलेला आहे, वर तिकडे 25 लाख मिळतात, वर तिकडे कानिफनाथ मीच दिलेलं आहे. किती सगळी देवस्थान, पांढरजाई मंदिर असेल कोळविरेची, पांडेश्वरचं मंदिर असेल, भुलेश्वरचं मंदिर असेल, सगळी मंदिरं क वर्ग ब वर्ग केली. ब वर्ग आपण गुळुंच्याचं महादेवाचं मंदिर असेल तिथे ब वर्ग दिलेलं आहे. आणि म्हणून हे माझं कुटुंब आहे आणि कुटुंबातील प्रत्येक शेतकऱ्याच्या मुलाला उद्या चांगली संधी मिळाली पाहिजे. विजय बापू जसा गोठ्यावरून जाऊन मुंबईतून परत मोठा झाला तसा प्रत्येक गरीब शेतकऱ्याच्या मुलाला विमानतळाच्या माध्यमातून अनेक व्यवसायाच्या संधी आहेत. ह्या सगळ्या भागामध्ये तुमच्या आमच्या 10-20 लाख रुपये एकरचा जमीनचा रेट होता. आता जरा जाऊन बघा, 1 कोटीच्या खाली कुठे नाही. ती विकायला नाही मी सांगत, पण निव्वळ एक विमानतळ आणल्यामुळे इतकी मोठी तुमची आमची ॲसेट व्हॅल्यू, आपल्या जमिनीच्या किमती वाढल्या. त्याचं कारण उद्या विमानतळ आल्यानंतर याच जागेवर आमच्या पुढच्या पिढ्या कोणी हॉटेल बांधेल, कोणी कोल्डरूम बांधेल, कोणी शाळा बांधेल, कोणी बिल्डिंग बांधेल आणि हजारो कोटीमध्ये आपली माया कमवण्याची आणि व्यवसाय करण्याची संधी आपल्या मुलांना मिळेल. गुंजवणीचं पाणी तिकडून येते, त्या भागाला सुद्धा प्रचंड स्वायत्तता आणि सुबत्ता येणार आहे. पुरंदर उपसामुळे पूर्वेचा सगळा भाग आमच्या माळशिरस आणि पिसर्वे आणि या सगळ्या महिला दौंडला आणि यवतला खाली पिकअपमध्ये बसून कामाला जायच्या. आता एवढी प्रगती झाली आहे, 2-2 कोटीचे बंगले तिथे तयार झालेले आहेत. शेतकऱ्यांचं दर आठवड्याला 30-30, 40-40 हजार रुपये भाजीपाल्याचे त्यांना मिळत आहेत. फळबागा झालेले आहेत. पिसर्व्यासारख्या गावात 3500 एकर ऊस आहे, माळशिरसला 3000 एकर ऊस आहे, मावडी पिंपरीला ऊस आहे.
आणि ही एकत्रित मोठी तालुक्याची प्रगती जी 40-50 वर्षात झाली नव्हती ती मी मंत्री असताना 14 ते 19च्या दरम्यान झाली. पुढे ही सगळीच कामं एकनाथराव शिंदे परत आल्यानंतर साध्या साध्या गोष्टी, saswad ला यांच्याकडे 50 वर्ष सत्ता असताना, स्वतः आमदार असताना, महाविकास आघाडीचं सरकार असताना 1 रुपया दिला मिळाला नाही, पण 143 कोटी रुपयांची योजना, 143 कोटी रुपयांची योजना saswad साठी मी दिली. आता काम चालू आहे. जेजुरीला 78 कोटीची योजना दिली. आणि म्हणून सर्वांगीण विकास करण्यासाठी माझ्याबरोबर आपले जिल्हा परिषदेचे शिलेदार असतील, तालुका पंचायतचे शिलेदार असतील, हे सगळे धनुष्यबाणाच्या चिन्हासमोरील बटणं दाबून आपण विजयी करा त्यांना.
रोड हे सायकल ट्रॅक
हे सगळे रोड आता सायकल ट्रॅक 119 कोटी रुपये,
वाड्या वस्त्याला सगळं जोडलं आपण.
वाड्या वस्त्यांचे सगळे जोडलेले रोड, पानंद रस्ते.
नको.
हा, आता 101 घरं आपण PMRD मधून दिले.
100.
आता MSRDC मध्ये गाव ते काढलं, आता अख्खा पुरंदर परत PMRD मध्ये टाकलाय. आणखी आता गोरगरिबांची घरं काय असतील, हा जलजीवनची योजना 3.5 कोटीची आहे, ती घरं मिळतील तुम्हाला.
जलजीवन 3.5 कोटी, जलजीवन.
पहिले 2.5 लाख मिळायचे, आता 3.65 काहीतरी आहेत ना, 3.5 लाख रुपये घरकुलाला मिळणार आहेत.
3.5 लाख.
त्यामुळे गोरगरिबांसाठी आणि सर्वसामान्य माणसाच्या आयुष्यात कसा आनंद होईल, सुखाचे दिवस कसे असतील याच्यासाठी प्रयत्न दिवस रात्र अहोरात्र चाललेला असतो. आणि म्हणून आपण सर्वांनी, हे गाव तर अतिउत्कृष्ट म्हणजे माझं प्रेमाचं गाव आहे. म्हणजे मला आठवतं की 2009 साली saswad ला जे मताधिक्य त्यांना मिळाले ते एकाच गावाने कापून टाकलं आणि मला आमदार तुम्ही केलं. आणि म्हणून आपण सर्वांनी पुन्हा एकदा,
saswad कोडीत रोडच्या
पप्पूनी माघारी घेतली, लोकांनी म्हटलं पैसे बिशे.
हा ते सगळ्यात महत्त्वाचा विषय, पप्पूने माघारी घेतली प्रमोदने आणि असे हवा केले की पैसे दिले. अरे म्हस्कोबाच्या चरणी राहून स्मरण ठेवून त्याला स्मरून सांगतो की मी सांगितलं प्रमोदला की आपल्याला 100, 200, 500, 1000 तुझं सुद्धा वजन आहे आणि झालं. मी शब्द दिला होता, तुम्हाला सांगतो, मी दर्शनाला आलो होतो आणि पलीकडे एका कार्यकर्त्याच्या घरी बसलो होतो आणि कोडीत एवढं चांगलं गाव असताना संधी देऊ शकत नाही, यावेळेस संधी नक्की देईल अशा प्रमाणे योगेश तू सुद्धा होतास सगळे असताना. परंतु काही कारणं अशी झाली, गणित अशी समोरच्यांची झाली की त्या गणितामध्ये कोडीत गाव तर आपल्याला मतदान करणारच आहे, पण इतर ठिकाणी काही गणितं बसवण्यासाठी म्हणून योगेशला ती संधी द्यावी लागली. आणि प्रमोदने पुन्हा एकदा सांगतो देवालाच म्हणून, निव्वळ विजयबापू शिवतारे यांच्या शब्दाखातर एका सेकंदामध्ये फॉर्म पाठी घेतलाय. 1 रुपया देखील हे असले बकवासगिरी करणार, अरे शिवसेनेचे लोक असे असतात काय?
जसे शिवाजी महाराजांचे मावळे तसे सगळे मावळे आहेत. पैशाने यांना कोणी विकत घेऊ शकत नाही, घ्यायचं म्हटलं तरी. आणि म्हणून हा गैरसमज दूर करावा आणि सगळ्यांनी ताकदीने मतदान करावं. खरं म्हटलं तर तुमच्याशी बोलायची खूप इच्छा होती, पण काय झालंय, 8:45ला तिथे आरती असते वीरला आणि तिथे जाणं आणि 10 मिनिटं तरी बोलणं गरजेचं असल्यामुळे मी आपली सर्वांची माफी मागतो आणि आपली सर्वांची रजा घेतो. पुन्हा एकदा सांगतो, धनुष्यबाण जिथे जिथे धनुष्यबाण दिसतंय ती धनुष्यबाणाची बटणं दाबा आणि प्रचंड बहुमताने यांना, या दोघींनाही, आमच्या भगिनींना निवडून द्या अशी विनंती करतो आणि इथेच थांबतो.
कोडीत saswad रोडच्या अपेक्षा आहेत लोकांच्या.
सर, कोडीत सगळे घेऊ आपण, कोडीत saswad रोड आणि त्या काय लाडक्या बहिणींना कोणी विकत घ्यायला गेलं काय देवदर्शन वगैरे, देवदर्शन करून आलं चांगलं आहे आणि देवाला स्मरून सांगा की बाबा देवदर्शन केलं ना, आता लोकांच्या हितासाठी मी चांगलं मतदान करणार, धनुष्यबाणाला मतदान करणार. हा घेऊ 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 चला येणाऱ्या काळात
100% कोडीत saswad.
कुठचा कोडीत saswad काय झालंय तुम्हाला सांगतो. तो कोडीत saswad रस्ता आपण घेतलेला आहे एअरपोर्टच्या 650 कोटी रुपयाची कामं आपण रस्ते घेतलेत. कुठे? PMRD मधून. हा रस्ता पूर्णपणे 7.5 मीटरचा कॉन्क्रीटचा होणार आहे. त्या कॉन्क्रीटचा होणार म्हणून आता पैसे टाकता येत नाही. पुढच्या एक 15-20 दिवसामध्ये टेंडर होईल. माहिती घ्या, PMRDA मध्ये 650 कोटी रुपयाची जी कामं आता रस्त्याची घेतली आहेत त्याच्यामध्ये मर्याय घाटातून हा संपूर्ण saswad पर्यंत जाणारा रस्ता सिमेंट कॉन्क्रीटचा आहे, 7.5 मीटरचा आहे आणि म्हणून तो थोडासा आता त्याला रिपेअर वगैरे करता येत नाही, पण तो रस्ता घेतलेला आहे. एवढंच आपल्याला सांगतो आणि इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद. आज बापूंनी आपल्या गावामध्ये अनेक कामं केलेली आहेत आणि बापूंनीच सांगितलं ते एक चांगलं झालं की प्रमोदने माघार घेतली. शिवसैनिक तसे नसतात, जीवाची आणि शिवाची गाठ पडली की तो शिवसैनिक होतो, अशी शिवसेनेची व्याख्या आहे. एकदम तळातला जरी तो काय.